नंदराजाच्या घरी आनंद झाला का? कृष्ण जन्मला, कान्हा जन्मला, कृष्ण जन्माला आलेले आहे. आणि म्हणून त्या कृष्णाला पाहण्याकरता गवळणी जायला लागल्या. पण गवळणी कोण कोण गेल्या? राधा आली, गोदा हो आली, राधा आली हो, गोदा आली हो, यमुना आली. मग या गेल्या आणि याने काय केलं? ह्या जमा झाल्या म्हणजे काय करते? हे अशी ते तशी, हे सुरू होतंय ना. पण यांनी असं काही केलं का? नाही. त्या मुलाला पाहिल्याबरोबर गोड गोड गाणी गाऊन गेली. का? कृष्ण जन्मला, कान्हा जन्मला. आणि झालंय अशा प्रकारे. आता बाबा लहानाचे मोठे व्हायला लागले. कसा झाला लहानाचा मोठा? तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्या गुडघ्याने रांग,
डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, याने गुडघ्याने रांगत.
गुडघ्याने गुडघ्याने रांगत, हो तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. परमात्मा रांगायला लागला. पण रांगता रांगता काय केलं? रांगत रंगणी चोरीत लोणी, यमुने सांगते गाराणे. परमात्मा रांगतो, पण रांगता रांगता दही दूध लोण्याची चोरी केली. आता मला एक सांगा, चोऱ्या कोणता माणूस करतो? ज्याला घरी मिळत नाही तो चोऱ्या करत, आणि ज्याच्या घरी भरपूर आहे तो चोऱ्या करतो का? नाही. आता मला सांगा, याच्या घरी, याच्या मायच्या घरी, याच्या बापाच्या घरी नऊ लाख गाई आहे, किती दूध आहे, किती दही आहे, लोणी किती आहे, मग तो चोऱ्या करायला जाईल का? कृष्ण चोऱ्या करायला जाईल का? नाही. मग गेला नाही का? तू म्हणा चित भी मेरी पट भी मेरी, अंगठा मेरे बाप का. हा? गेलाही नाही म्हणता, गेलाही म्हणता, मग हे खरं की ते खरं? दोन्ही खरं. हा? दोन्ही खरं. दोन्ही खरं म्हणजे कसं? चोरलं नाही का कृष्णाने? चोरलं, पण काय चोरलं? चित्त चोरी आले नंदाच्या नंदाने, चित्त चोरी आले नंदाच्या नंदाने,
चित्त चोरी आले नंदाच्या नंदने, चित्त चोरी आले नंदाच्या नंदने.
तुका म्हणे गरुड ध्वजे, तुका म्हणे गरुड ध्वजे, चित्त चोरी आले नंदाच्या नंदने, चित्त चोरी आले नंदाच्या नंदने, चित्त चोरी
आले नंदाच्या नंदने, चित्त चोरी आले नंदाच्या नंदने.
चित्तरूपी लोण्याची चोरी केली परमात्म्याने. शेवटी गवळणी गाऱ्हाणे घेऊन यायला लागल्या आणि यशोदेला सांगायला लागल्या, अगं या यशोदे, अरे काय झालं ग? आवरी आवरी आपुला पाना, आवरी आवरी.